घरगुती गॅस भाववाढी विरुद्ध राष्ट्रवादी महिला काँग्रेस सांगली यांच्याकडून आंदोलन. केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरवर अन्यायकारक भाववाढ करून सामान्य गृहिणीचे कंबरडे मोडून गोरगरिबांवर अन्याय केल्याबद्दल राष्ट्रवादी महिला काँग्रेस सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज रस्त्यावर चूल मांडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी गॅस दरवाढ करून सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लावणाऱ्या केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी व निषेध करण्यात आला. यावेळी सर्वसामान्य महिलांचा मोठा सहभाग होता. हे आंदोलन राष्ट्रवादी महिला आघाडी शहर जिल्हा अध्यक्षा विनया पाठक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी ज्योती आदाटे, डॉक्टर छाया जाधव, अनिता पांगम, वंदना चंदनशिवे, आशा पाटील, जसबीर कौर खुंगरा, जयश्री भोसले, प्रियंका तुपलोंडे, सुनीता लालवाणी, जयश्री चौगुले, संध्या आवळे, संगीता मासाळ, अर्चना भोई, सुरेखा मासाळ, संगीता मोठे, वैशाली कांबळे व इतर महिला उपस्थित होत्या. सांगली जिल्हा ब्युरो चीफ सुधीर शिंदे.